घुग्घुस येथील ACC mount स्कूलची स्कूल बस बस चालक हरिदास गोविंदा बोंडे हा शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन घुग्घुसकडे जात असताना स्कूल बसने दुचाकीला जबर धडक दिली आहे. यात एका दुचाकी सवाराचा मृत्यू झालाय. दुचाकी स्वार हे घुग्घुस येथील ट्रिपल सीट ACC Coal डेपोवरून उसगावकडे जात होते. त्यात स्कूल बस व दुचाकी एकमेकांना दिसले नसल्याने हा मोठा अपघात घडलाय. बसने समोरून दुचाकीला जबर धडक दिली. त्यात दुचाकी सवार मनोज मोहनदास राजूरकर, वयवर्ष 28, राहणे उसगाव, जागेवरच ठार झाले. तर स्वप्नील सुरेश ठाकरे, वयवर्ष 24 व वैभव उकिनकार, वयवर्ष 26, राहणार उसगाव हे दोघे गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींना उपचारासाठी चंद्रपूर येथील मेहरच्या खासगी रुग्णालयात भरती करण्यात आले. पुढील तपास घुग्घुस पोलीस करीत आहेत. राष्ट्रनिर्माण न्यूजकरिता घुग्घुसवरून प्रतिनिधी नौशाद शेख यांची रिपोर्ट.